सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपालिका आणि एक नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी सोमवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. यंदाच्या निवडणुकीत अनेक राजकीय कुटुंबातील सदस्यांनी थेट रिंगणात उडी घेतल्याने स्पर्धा अधिक रंगतदार बनली आहे. पंढरपूरमध्ये नगराध्यक्षपदासाठी दिवंगत भगीरथ भालके यांची पत्नी प्रणिता भालके या विठ्ठल परिवाराकडून निवडणुकीत उतरल्या आहेत. अक्कलकोटमध्ये भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू मिलन कल्याण शेट्टी यांनी उमेदवारी दाखल केली आहे. तर अनगरमध्ये राजन पाटील यांच्या सूनबाई तसेच अजिंक्य राणा पाटील यांच्या पत्नी प्राजक्ता पाटील या निवडणुकीत रिंगणात आहेत. करमाळ्यात माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप यांना शिंदे गटाची उमेदवारी घोषित केली आहे. दुधनी येथे सिद्धाराम म्हेत्रे यांचा पुतण्या आणि शंकर म्हेत्रे यांचे चिरंजीव प्रथमेश म्हेत्रे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारीच्या मैदानात उतरले आहेत. मंगळवेढ्यात DCC बँकेचे उपाध्यक्ष बबनराव आवताडे यांच्या पत्नी सुनंदा आवताडे, तर बार्शीत माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांच्या पत्नी निर्मला बारबोले यांनीही अर्ज दाखल केला असून संपूर्ण जिल्ह्यात निवडणुकीची चुरस वाढली आहे.